आज तेवीस जानेवारी, माझ्या आजोबांची पुण्यतिथी असते आज. सत्तावीस वर्ष झाली त्यांना जाऊन. खरं तर मला त्यांचा सहवास इतका नाही आठवत, म्हणजे लहान होते मी, तरी म्हणजे आठ नऊ वर्षाची, दहा दहा हां दहा अकरा वर्षाची असेल त्यावेळी ते गेले, पण इतकं नाही आठवत. पण एक त्यांच्यातली गोष्ट मला आठवते, ती म्हणजे त्यांची स्माईल. सतत स्माईल असायची, सतत हसरा चेहरा असायचा त्यांचा. खूप छान हसणं पण होतं वेगळं त्यांचं, युनिक, आणि मस्त हसायचे. आणि म्हणजे कधीच मी त्यांना असं उदास पाहिलं नाही. खरं तर त्यांचं ना एक हात, उजवा हात दुखावला होता, म्हणजे पॅरालिसिस झाल्यासारखं पायही आणि हातही. आत्ता आपण बघतो ना, थोडंसं काही झालं तर आपण म्हणतो, अरे माझ्याच्याने हेच होत नाही आहे, कसं करणार मी. पण मी त्यांच्या बाबतीत ना मला कधीच आठवत नाही की ते असं म्हटलेत की मला डेली रुटीनला प्रॉब्लेम होतो आहे किंवा मला हे करता येत नाही, मला ते करता येत नाही, कधीच नाही. म्हणजे ते जे आहे ना त्याच्यात खुश असायचे. कधीच मी त्यांना असं दुःखी, उदास असं पाहिलंच नाही. ही त्या हा त्यांच्यातला गुण ना खरंच मला खूप खूप छान वाटतो. म्हणजे तो मी माझ्यात आणण्याचा खूप प्रयत्न करते, पण नाही होत. कारण कधीतरी मी जेव्हा उदास होते किंवा काही माझ्या मनाप्रमाणे गोष्टी घडत नाहीत, त्यावेळी ते माझ्या चेहऱ्यावर दिसतं. परंतु मी खूपदा प्रयत्न करते की त्यांच्याप्रमाणे व्हावं, की कधीच नाराजीची एक रेषही त्यांच्या चेहऱ्यावर दिसायची नाही. आजीची आणि त्यांची कधी भांडणं झाली तरी पण ते ना खुश असायचे, म्हणजे त्यांच्या त्यांच्यात असायचे. थोड्या वेळानंतर लगेच ते तिच्याशी बोलायला पण जायचे स्वतःहून. म्हणजे इतके छान मिश्किल स्वभावाचे असे होते ते. त्यांच्यातली ती गोष्ट माझ्यात थोडीशी जरी आली ना, मी माझ्या आजोबांना तात्या म्हणायचे, म्हणजे सगळेच म्हणायचे त्यांना तात्या. तर खरंच त्यांच्यातला तो गुण आला पाहिजे माझ्यामध्ये, की कुठलंच टेन्शन, कुठलंच दुःख आपल्याला आपल्या मनामध्ये कितीही वादळ चालो, पण समोरच्याला ते कळता कामा नये. सतत स्माईल असावी, सतत प्रसन्न चेहरा असावा ना, हे माझ्या तात्यांकडनं शिकायला पाहिजे. आणि त्यांच्या बऱ्याच.